आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. शिरपूरवाडे येथील हिम्मत देवबा निकम यांच्या वाड्यावर मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्यानं हल्ला केल्यानं त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून दोन शेळी बिबट्यानं जंगलात ओढून नेला असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. ताहाराबाद वन विभागाचे अधिकारी यांनी येथे पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी शिरपूरवडे येथील ग्रामपंचायत सदस्य जितू बापू सुर्यवंशी यांनी संबंधित विभागाकडे केली आहे. या घटनेनं चांगलीच घबराट पसरली आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की बागलाण तालुक्यातील शिरपूर वडे टिंगरी ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या हिम्मत देवबा निकम यांच्या वाड्यावर मध्यरात्रीच्या सुमारास अचानक बिबट्यानं त्यांच्या शेळींवर हल्ला केला होता. त्या हल्ल्यात त्यांच्या दोन शेळ्या बिबट्यानं जंगलात हडल्ला मारला असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या शेतकरीचं आर्थिक नुकसान झालंय. तरी ताहाराबाद वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी सदरच्या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. या घटनेनं परिसरात नागरिकांनी चांगलाच धसका घेतला आहे. त्यामुळे घबराट निर्माण झाली आहे. तरी याची दखल घेऊन वन विभागानं पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली आहे. बागलाण वृत्तांतासाठी गणेश खरोटे, नामपूर.
आज शिरपूरवडे गावातील टिंगरी या शिवारामध्ये हिम्मत निकम याच्या वाड्यावरती बिबट्याने रात्री त्याच्या शेळ्यांवरती हल्ला केलेला आहे. वाड्यामध्ये घुसून तीन त्याचे चित्रप होते शेळीचे पिल्ले, दो, दोन पिल्ले आणि एक बकरी, त्याच्यावर बिबट्याने रात्री हल्ला केल्यामुळे तुम्ही बघू शकाल त्यांचा मृत्यू झालेला आहे.
घर शिवार नाही त्यासला अंतर बी नाही.
हा, आणि खूप घराजवळ त्यांचं जवळ असताना सुद्धा बिबट्या तिथं होता. तर या ठिकाणी त्याचे लहान लहान मुलं या ठिकाणी आपण बघू शकता, त्याच्या त्याच्या लहान लहान मुलं त्याच्या सोबत आहेत. बिबट्या रात्री या ठिकाणी येतो, तो केव्हाही त्याच्या मुलांवर सुद्धा हल्ला करू शकतो. मला वाटतं वन विभागाने त्या बिबट्यावरती कारवाई करावी, पिंजरा लावावा आणि त्यात त्याला तात्काळ जेरबंद करावं, कारण महिन्यापासून त्याला त्रास आहे.
महिन्यापासून हा टॉर्चर त्रास.
मी उद्या ग्रामपंचायतच्या मीटिंगमध्ये सुद्धा विषय घेणार आहे आणि सदर संबंधित वन विभागाला मी पत्रव्यवहार करणार आहे. तरी मीडियाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की त्यांनी तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये कोणाची हानी या ठिकाणी होणार नाही, कारण त्याचे लहान लहान मुलं या ठिकाणी असतात, याची काळजी शासनाने आणि वन विभागाने घ्यावी एवढी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि त्याचे जे चित्र या ठिकाणी बिबट्याने हल्ला करून ते जे मेले तरी त्यांना तात्काळ भरपाई मिळावी असे मी वन विभागाला मागणी करतो. त्यांना भरीव मदत या ठिकाणी झाली पाहिजे, कारण हा परिवार त्या शेळ्यांवर त्याचा उदरनिर्वाह आहे, त्या त्याच्यासाठी तो या कुटुंबासहित या ठिकाणी परिवारासहित तो या ठिकाणी राहतो, तरी त्याला तात्काळ भर तो भरीव निधी या ठिकाणी मिळावा हीच विनंती करतो.